किती वेळ झाला, अजून आला पण नाही हा तो.
दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा.
काय का कोण आहेस तू?
अरे कोण आहेस तू?
कोण आहे?
मला नाही माहित कोण आहे हा. कोण आहेस रे तू? अरे आई बाबा, कोण आहेस तू? मला नाही माहित कोण आहे हा.
का बे होय, पोरी भेटू राहिला का?
सनी देओल व्हायला चालला का रे?
चालला मोठा कणूस घेऊन पोरी पटवाले.
आता याला सनी देओलच काढायला लागत. मारा रे याले.
अरे.
अ, एक मिनिट थांबा. मारा.
लेकाची गिफ्ट घ्यायच्या वक्ती बराबर ओळखत जाय, आता ओळखून बी नाही राहिली मार खायच्या वक्ती. घे अजून गिफ्ट घे तुझ्यासाठी. मग काय मार त्या भावाच्या हातचा. घे ना बाबू. बल्ला उठला की सुटला, चालला गिफ्ट घेऊन तिच्यासाठी. आता तर तुला ओळखूनही नाही राहिली ते.
No.